Gayatri Kitchenवर आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत साबुदाणा बटाट्याचे पापड. खूप छान होतात, कुरकुरीत होतात. तुम्ही एकदा नक्की करून पहा. चला मग आपण साबुदाणे अर्धा किलो घेतलेले आहे. पाणी थोडं जास्तीच टाकायचं आहे आपल्याला साबुदाण्यामध्ये, त्याच्याने छान भिजले म्हणजे आपल्याला चाळणीमध्ये साबुदाणे छान काढता येतात. ही वेगळीच पद्धत आहे साबुदाणे बटाट्याच्या पापडची. आता आपण रात्रभर साबुदाणे ठेवले होते. आता बघा सकाळी उठून आपण साबुदाणे पापड करायला घेत आहे. साबुदाणा कसा भिजला आहे बघा, पूर्ण असा मऊ द्यायचा आहे आपल्याला. पाणी खूप ठेवायचं आहे आपल्याला साबुदाणे भिजवताना. आता आपण हे साबुदाणे एका छोट्या कढईत काढून घेतलेले आहेत. आता अर्धा किलो साबुदाण्याला आपल्याला घ्यायचे आहे 1 किलो बटाटे. बटाटे छान आता आपण उकळून घेणार आहोत. बटाट्यांना पाणी घेतलं आहे मी. आता त्याच्यात थोडं आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता बटाटे सर्व छान आपण 1 किलो कापून घेतलेले आहेत आणि आता आपण कुकरला लावून घेणार आहोत. आता आपण हे चांगले शिजून घ्यायचे आहेत बटाटे. आता बटाटे आपण गॅसवर ठेवून घेतलेले आहेत. आता आपण 3-4 शिट्ट्या घेऊन घेणार आहोत. अर्धा किलो साबुदाण्याला 1 किलो बटाटा घ्यायचा आहे आपल्याला. खूप छान पापड होतो हा, तुम्ही एकदा नक्की करून पहा. चला मग आता आपण पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. जो आपण साबुदाणा रात्रभर भिजवून ठेवला होता तो आता आपण ह्या चाळणीमध्ये सर्व व्यवस्थित काढून घेणार आहोत. आपण साबुदाणा अर्धा किलो घेतलेला आहे. आपण पुरणाची डाळ कशी करतो चाळणीमध्ये तसा हा आपल्याला साबुदाणा पूर्ण बारीक करून घ्यायचा आहे चाळणीमधनं. फक्त साबुदाणा भिजवताना थोडं पाणी जास्ती टाकायचं. हे बघा किती पटकन निघतो आणि किती छान बारीक होतो बघा. खूप सोपी पद्धत आहे आणि पटापट पापड होत आहे. मोजून आपल्या अर्धा तासात सर्व पापड होऊन जातात हे.
तुम्ही एकदा नक्की केल्यावर तुम्हाला फार आवडतील हे पापड बटाटा साबुदाण्याचे. आता आपण हे सर्व साबुदाणे छान चाळणीमधनं काढून घेणार आहोत. आपला बटाटा तिकडे छान कुकरमध्ये होत आहे. आपला साबुदाणा पूर्ण काढल्या गेल्यानंतर आपल्याला बटाटा पण चाळणीमधनं असाच बारीक करून घ्यायचा आहे. त्याच्याने बटाट्यामध्ये एखादा जाड तुकडा वगैरे राहत नाही आणि पीठ एकसारखं दिसतं छान. साबुदाणा पण आपण असाच करून घ्यायचा आहे पूर्ण. चाळणीला पाणी लावल्यावर जे आपण साबुदाणा काढत आहोत ते पीठ सर्व खाली पडून जातं ताटामध्ये, म्हणून थोडं पाणी लावायचं चाळणीला. साबुदाणा हा चिकट असतो, छान पटापट होऊन जातो. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा हे पापड. आता आपला बटाटा छान इकडे उकळत आहे. 4 किंवा 3 शिट्ट्या घ्यायच्या आहे आपल्याला. पुढची प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, तुम्ही ती नक्की बघा. आपण बटाटा साबुदाण्याचं पीठ कसं तयार करणार आहोत आणि काय नाही कमी साहित्यामध्ये पापड होतो हा. आपल्याला नेहमी साबुदाणे खाऊन खाऊन कंटाळा येतो, त्याच्यापेक्षा असे पापड करून खाल्ले तर खूप छान वाटतं आणि खायला पण काहीतरी वेगळंच वाटतं. हे बघा आपले सर्व आता हे पीठ आपण काढून घेतलेलं आहे पूर्णाचं. अजून थोडं राहिलं आहे आपलं, ते आता आपण पूर्ण करून घेणार आहोत. आता आपला साबुदाणा पूर्ण काढायला आलेला आहे. उन्हाळी सामान आता चांगला बऱ्यापैकी सुरू झालेला आहे बायकांचा. तर तुम्ही हा पापड कसा करायचा हे नक्की एकदा करून बघा. साबुदाणा आणि बटाट्याचे पापड झाला आता आपला पूर्ण हा साबुदाणा पूर्ण काढून आणि पटापट होतो. आता आपण याच्यामध्ये जो बटाटा आपण उकडलेला आहे तो पण आपण याच्यातच करून घेणार आहोत. पुढची प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, तुम्ही नक्की बघा.
आता आपण पूर्ण हे साबुदाण्याचं पीठ तयार करून एका साईडला काढून ठेवणार आहोत. तुम्ही अशा पद्धतीने पापड करून पाहिला ना तो खूप छान मऊ आणि इतका छान फुलतो ना पापड आणि एकदम कुरकुरीत होतो. तर तुम्ही मी जी सांगितलेली प्रोसेस आहे तसा पापड करून बघा. आता आपण बटाटे छान उकळून घेतलेले आहे. आता आपण हे चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. हा पापड अशा केल्यामुळे इतका छान लागतो, असा कच्चा लागत नाही, तडे पडत नाही आणि खायला पण खूप छान लागतो आणि लालसर पण होत नाही. तळल्यावर 2 पटीने मोठा होतो. आता आपण सर्व बटाट्याची साल काढून घेणार आहोत. साबुदाणा भाजलेल्या पापड केला ना तो एवढा टेस्टी लागत नाही. साबुदाणा भिजून त्याला असं पुरणासारखं करून आणि पुढची प्रोसेस खूप महत्त्वाची आहे ती बघा तुम्ही. हा पापड इतका छान लागतो की तुम्ही परत परत हा पापड करणार, एवढी मी 100% गॅरंटी देऊन सांगते. आता पूर्ण बटाटा आपल्याला या चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे. आपण पूर्णासारखा करून घेणार आहोत. अर्धा किलो साबुदाणे आणि 1 किलोच बटाटे घ्यायचे आहे. चला मग आता आपण हे पटापट सर्व बटाटे काढून घेणार आहोत. आता हे बघा किती छान बारीक सर एकदम छान बटाटा होतो आपला. याच्यात असे म्हणजे थोडाफार जाड बटाटा पण राहत नाही, सर्व बारीक सर होऊन जातो, म्हणजे पापड आपला एकसारखा छान दिसतो. आता आपला बटाटा पूर्ण इथे काढून झालेला आहे. आता आपली पुढची प्रोसेस ती नक्की बघा. आता आपला साबुदाणा जो आपण चाळणीमध्ये काढला होता तो आणि आपला हा बटाटा हा पण आपण चाळणीमधनं काढून घेतलेला आहे. आता आपण हे दोघी छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. आता बघा आपला हा बटाटा पण किती छान झालेला आहे. आता पुढची प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, ही व्यवस्थित बघा तुम्ही. आता आपला हा साबुदाणा आणि तिकडे आपला बटाटा, आता आपण हे दोघी छान मिक्स करून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत
थोडं आपल्याला त्याच्यात जिरं टाकायचं आहे. कोणी उपवासाला जिरं खात नाही तर त्याने नाही टाकलं तरी चालेल. आता आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये लाल चटणी. चटणी चव अनुसार टाकायची आणि मीठ टाकणार आहोत आपण त्याच्यामध्ये 1.5 चमचा. आणि आता पूर्ण छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आता सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित, पूर्ण मिक्स करायचं छान. साबुदाणा बटाटे एकसारखं दिसायला पाहिजे. आता हे मिश्रण आपण सर्व मिक्स करत आहोत. याला तेलाची पाण्याची कशाचीच गरज राहत नाही. छान असं छान मऊ होऊन सूत असं छान होऊन जातं, हाताला पण चिपकत नाही ते. फक्त आता आपल्याला शेवटी थोडं तेलाचा हात लावायचा आहे. आणि आपण असं कच्च्या पिठाचे पापड चुकूनसुद्धा करायचे नाही. शेवटी आपल्याला आता थोडं तेल लावून घ्यायचं आहे. हे पीठ छान आता आपल्याला आता आपण हे चाळणीमध्ये छानपैकी वाफवून घेणार आहोत. तर आता मी पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यावर आता पाणी उकळायसाठी एक झाकणी ठेवून दिलेली आहे. पाणी झालं आहे आपलं उकळून. आता एक चाळणी घेतली होती, त्या चाळणीवर एक कपडा टाकला होता. आता आपण ते पीठ तयार केलं होतं बटाटा साबुदाण्याचं, त्यात आपण वाफवून घेणार आहोत. तर बघा किती छान आपलं पीठ वाफलं गेलं. 10 किंवा 12 मिनटं लागतात. आणि हे बघा कपड्याला पण चिपकत नाही आणि कलर तर किती सुंदर आला आहे बघा. खूप छान पापड लागतो. असं पीठ जर वाफवून घेतलं ना तर पापड छान फुलतो पण. आता आपण याच्यात परत थोडं पाणी टाकून परत आपले पापडं होस तोपर्यंत हे इकडे साईडला आपलं दुसरं पीठ चांगलं छान वाफवलं जाणार आहे. आता आपण तिकडे पापड घेणार आहोत करायला आणि झटकीपट पटापट होतात हे पापड. ते बघा किती सुंदर दिसतात आणि पापड आपले हे बघा एकसारखे पापड होतात. चमच्याने गरम गरम टाकायचे आणि गरम गरम दाबायचे आणि साईडला टाकायचे. एका दिवसात घरामध्ये पण वाळतात हे पापडं. दुसऱ्या दिवशी आपल्या बाल्कनीत वगैरे ऊन आलं की लगेच वाळवायला थोडं टाकून द्यायचं. घरात वाळतात हे पापडं आणि खायला तर खूप सुंदर लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता मी हे पापडं सर्व पटापट असे करून घेणार आहे. आपले हे पापडं होत नाही तोपर्यंत आपलं तिकडचं पीठ लगेच तयार होऊन जातं. हे बघा, आणि कलर तर किती सुंदर येतोय बघा त्याचा पिठाचा.
कधी पण पीठ वाफवूनच पापड करायचे, त्याच्याने पापडांना तडा पण पडत नाही आणि पापड छान फुलतात. आता मी जे पीठ चाळणीमध्ये ठेवत आहे ते कसं कच्चं पीठ दिसतं आणि आपलं वाफवलेल्या पिठाचा कलर कसा दिसतो, तो इतका सुंदर दिसतो कलर बघा. आणि पटापट होतात हे पापड. दुसऱ्या दिवशी आपण उन्हात पण टाकले तरी चालतात. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा हे पापड, तुम्हाला फार आवडतील. जर तुम्हाला माझे पापड आवडले असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. याचा आधीचा व्हिडिओ माझा उडदाच्या पापडाचा टाकलेला आहे, तो पण छान माझा व्हिडिओला कमेंट पण छान आल्यात आणि आवडला पण भरपूर जणांना. त्याच्यासाठी तुम्ही नक्की एकदा हे पापड करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. हे बघा पापड वाळून किती छान झालेत बघा. आता आपण पापड तुम्हाला तळून पण दाखवणार आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर मला कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा. तर आता मी तुम्हाला पापड तळून दाखवत आहे. इतका सुंदर येतो हा पापड आणि 2 पटीने पापड फुलतो आपला. तेल छान आपल्याला गरम होऊ द्यायचं, मगच पापड घ्यायचा तळायला. आणि बिलकुल तेलकट राहत नाही हे पापड, तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि 2 किंवा 3 पटीने असे मोठमोठे होतात हे पापड आणि खायला तर खूप सुंदर लागतात. पुढचा व्हिडिओ माझा कुरडईचा येणार आहे, गव्हाच्या कुरडया, तर तो नक्की बघा. आणि पापड आवडले असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा तर पापड कसे झालेत आपले ते, पण तुम्ही एकदा नक्की करून बघा. बघा किती छान पापड आपला फुलत आहे आणि तेलकट तर बिलकुल होत नाही. आता आपले हे पापड आणि खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि इतके सुंदर दिसतात ना पापड बघा आपले, आणि खायला तर खूप सुंदर लागतात. तुम्हाला मी एक पापड असा छान मोडून दाखवते, त्याचा आवाज ऐका तुम्ही, बघा किती सुंदर आवाज येतोय पापडाचा. तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप छान कुरकुरीत होता.
लाईक कमेंट करायला विसरू नका बरं का. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. खाल्ल्यावर पण किती छान आवाज येतो आहे बघा पापडाचा, म्हणजे किती कुरकुरीत पापड झाले आहेत. कमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.